गतजन्म सांगितला. नारदाला प्राप्त झालेली अनुभूती प्रतिपादित केली आणि ती अनुभूती ज्या वेळेला व्यासांनी श्रवण केली त्या दिवशी लक्षात आलं, आपण आता एका पुराणाची निर्मिती करावा. ते पुराण म्हणजे अष्टादश पुराण. मागच्या जन्मामध्ये वडील हे उपजता मृत्यू पावले. आईनं लहानाचं मोठं केलं. या पोटाची ईदभर खळगी भरण्यासाठी एका श्रीमंत सात्विक सदाचारी व्यक्तीकडं आपलं जीवन व्यतीत केलं. मागच्या जन्मातील ह्या कुमाराने, ह्या बालकाने फुले आणावी, पवित्र गंगेचं जल आणावं, पूजेचे साहित्य साफ करावी, फुलांच्या माळा ओवाव्या, हे काम करायचं. नारद सांगतात व्यासांना, गुरुदेव माझ्या आईनं देवघर सारवायचं, तुळशी वृंदावनापाशी सडा टाकायचा, नाना प्रकारची पडलेली कामं करायची, पण एके दिवशी माझी आई सर्पदंशाने मृत्यू पावली. दाही दिशा शून्य वाटत होत्या, आकाशाची पोकळी अशी भयावह वाटत होती. ज्या व्यक्तीकडे होतो त्या व्यक्तीने नाना प्रकारचं सांत्वन केलं. समजूतदारपणा त्या व्यक्तीकडे फार होता, फार मोठी समजूत घातली, पण मनाला स्थैर्य वाटत नव्हतं. रात्र रात्र झोप लागत नव्हती. एके दिवशी त्या महात्म्याच्या मुखारविंदातून एक शब्द पडला आणि नामाची साधना सांगितली. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्या नामाच्या साधनेनं चतुर्भुज मूर्ती प्रगट झाली. तो जगदानंद कंद जगतपती द्वारकाधीश कृष्ण परमात्मा होता. त्या चतुर्भुज विष्णूच्या मूर्तीने अभय दिलं, हृदयाशी लावलं. ज्या ज्या वेळेला माझं स्मरण आठवण येईल त्या त्या वेळेला मी प्रगट होईल. आणि तो जगदात्मा विश्वात्म्यात विलीन झाला. त्या दिवसापासून आनंदाला पारावार नाही. ही अनुभूती अशा फार अनुभूती आहेत. एक मांडली तुमच्या पुढे. व्यासांनी ठाम निर्णय केला, आजपासून आपण अनुष्ठानाला बसायचं, समाधीला बसायचं. समाधी योगामध्ये व्यास गुंजून गेले आणि समाधी अवस्थेमध्ये व्यासांना श्लोक आठवायचे आणि समाधी उस्तान झाल्याच्या नंतर मग व्यासांनी ते श्लोक लिखाणा करता घ्यायचे. असे समाधीत आठवलेली श्लोक अठरा हजार श्लोक सापडले. या अठरा हजार श्लोकाच्या विभागण्या केल्या बारा, त्याचे स्कंद बारा आणि त्या स्कंदातून पुन्हा उपप्रबंध काढले तीनशे पस्तीस अध्याय. विठ्ठल स्कंदवदे बारा नव महासंप विलासारा, आरती निगम वृक्ष सारा, भागवत संज्ञावतारा. आरती निगम वृक्ष सारा, भागवत संज्ञावतारा. भागवताची मूळ आरती. विठ्ठल स्कंदवदे बारा नव महासंप विलासारा. बारा स्कंदाचं भागवत, तीनशे पस्तीस अध्याय आणि अठरा हजार श्लोक. भक्तीनं ओतप्रोत भरलेला हा दिव्य तेजस्वी ग्रंथ. भक्तीचा जन्म हा द्रविड देशात झाला. या पवित्र भारत देशात भक्ती सारखी फिरत राहिली. भक्तीला ज्ञान आणि वैराग्य नावाची दोन पुत्र. भक्ती फिरत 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 फिर बरंच राज्य फिरली. सगळ्यात जास्त भक्तीचा थोडासा अवमान झाला तो गुजरात नावाच्या राज्यात, असं भागवत सांगते, मी नाही, भागवत सांगते. या पवित्र महाराष्ट्राच्या मातीत आल्याच्या नंतर भक्तीला सुख प्राप्त झालं, थोडस स्थैर्य प्राप्त झालं आणि सर्वात मोठा आनंद जर भक्तीला कुठं प्राप्त झाला असेल तर तो वृंदावनमध्ये. पण परिस्थिती अशी त्या भक्तीची, भक्ती इतकी तेजस्वी होती, इतकी तेजस्वी, इतकी तेजस्वी की तिच्याकडे बघितल्याच्या नंतर पौर्णिमेचा चंद्र सुद्धा खाली मान घालत होता. तिच्याकडे बघितले असताना दुपारचा तळपता सूर्य सुद्धा खाली मान घालत होता. इतकी भक्ती माता तेजस्वी होती. दुःख एका गोष्टीचं होतं, तिचे ज्ञान आणि वैराग्य दोन्ही मुलं म्हातारे होते. अत्यंत जर्जर कृश झालेलं शरीर होतं. नारदांचा आणि भक्तीचा संवाद आहे.